हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या या मंडणगड येथील नवीन दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचा गौरव आणि भारताच्या सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश म्हणून जे आज कार्यरत आहेत असे आदरणीय भूषण गवई साहेब, मंचावर उपस्थित असलेले बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी, माननीय न्यायमूर्ती श्री मकरंद कर्णिकजी, माननीय न्यायमूर्ती श्री माधव जामदारजी, आमचे सहकारी पालकमंत्री उदय सामंतजी, योगेश कदमजी, श्री विनोद जाधव प्रभारी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, श्रीमती अमृता जोशी दिवाणी न्यायाधीश, त्याचप्रमाणे बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल सावंत, सदस्य ॲडव्होकेट संग्राम देसाई, ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे, समोर बसलेले सर्व न्यायमूर्ती, आमचे विधिमंडळातील सर्व सहकारी, सर्व अधिकारी, सर्व ज्येष्ठ वकील मंडळी आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर आपल्या सर्वांकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की मंडणगडच्या न्यायालयाचं उद्घाटन होत आहे. मगाशी शिंदे साहेबांनी देखील उल्लेख केला, 2023 साली 8 ऑक्टोबरला म्हणजे बरोबर 2 वर्षापूर्वी माननीय भूषण गवई साहेब, मी, उदयजी, आम्ही सगळ्यांनी या न्यायालयाच्या इमारतीचं भूमिपूजन केलं होतं आणि केवळ 2च वर्षामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत आपल्या PWD विभागाने या ठिकाणी तयार केली आणि आज त्याचं उद्घाटन होत आहे. ज्यावेळी भूमिपूजनाला आलो होतो त्यावेळी गवई साहेब सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते आणि मी उपमुख्यमंत्री होतो. आता ते सरन्यायाधीश झाले आहेत आणि मी मुख्यमंत्री झालो आहे. त्यामुळे अर्थात मी आणि शिंदेसाहेब आलटून पालटून असतो, त्याच्यामुळे असं काही आमच्यात नवल नाही आहे. पण मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे की बरेचदा उल्लेख होत असताना गवई साहेबांमुळे कोल्हापूरचं खंडपीठ झालं, इथलं न्यायालय झालं किंवा अनेक न्यायालय झाली असं आपण सांगत असतो. पण खरं तर हा संपूर्ण न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरचा जो प्रवास आहे हा या ठिकाणी गवई साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या सल्ल्याने 2014 पासून सुरू झाला आहे. ज्यावेळी 14ला मी मुख्यमंत्री झालो त्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे प्रमुख म्हणून किंवा वेगवेगळ्या भूमिकेमध्ये सातत्याने गवई साहेब हे सरकारसोबत, त्या त्यावेळेचे जे कोणी मुख्य न्यायाधीश असतील त्यांच्यासोबत एक प्रकारे सरकारमधला आणि न्यायालयातला दुवा म्हणून कुठे इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे, कुठे इमारती तयार झाल्या पाहिजेत, त्या लवकर कशा होतील याकडे सातत्याने ते लक्ष देत राहिले. सर्वोच्च न्यायालयात गेल्यावरही त्यांनी ते लक्ष सुरूच ठेवलं आणि अर्थातच सरन्यायाधीश झाल्यानंतरही महाराष्ट्रातल्या न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरकडे सातत्याने त्यांचं लक्ष राहिलं. आणि याचाच परिणाम आहे की 2014 पासनं 2025 पर्यंत आमच्या सरकारने जवळपास 150 न्यायालय आणि न्यायालयीन इमारती याला मान्यता दिली आणि त्याचं काम सुरू केलं आणि त्यातल्या अनेक इमारती आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केल्या. आणि खरोखर केवळ गवई साहेब इथे उपस्थित आहे म्हणून मी म्हणत नाही, तर याचं मोठं श्रेय हे गवई साहेबांना त्या ठिकाणी जातं की त्यांनी सातत्याने या संदर्भात सरकारसोबत संवाद करून आणि त्यातल्या अडचणी दूर करून या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं करून घेतल्या. मला याही गोष्टीचा आनंद आहे की मी मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना आणि आताही विधी व न्याय खातं हे माझ्याकडेच ठेवलं. जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते मी त्यांना मागून घेतलं, मी म्हटलं हे खातं मला माझ्याकडे हवं आहे, कारण मी वकील आहे, जरी प्रॅक्टिस करत नसलो तरी, त्यामुळे एक थोडं प्रेम या खात्याबद्दल विशेष माझं होतं. आणि म्हणून मी शिंदेसाहेबांना सांगितलं की, आणि ते मुख्यमंत्री असताना देखील आम्ही जवळपास 29 वेगवेगळ्या न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरला त्या ठिकाणी मान्यता दिली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि महाराष्ट्राचे सुपुत्र माननीय न्यायमूर्ती भूषण गवई साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेच्या वतीने मी भूषण गवई साहेबांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर साहेब, कोल्हापूर खंडपीठाचे पहिले न्यायमूर्ती मकरंदजी कर्णिक साहेब, रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत, रत्नागिरीचे पालक न्यायाधीश माधव जामदार साहेब, राज्यमंत्री योगेश कदमजी, रत्नागिरीचे प्रभारी प्रमुख न्यायाधीश विनोदजी जाधव, दिवाणी न्यायाधीश अमृता जोशी, बार काउन्सिलचे अध्यक्ष अमोलजी सावंत, संग्रामजी देसाई, सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे, उमेशजी सावंत, सर्व उपस्थित मान्यवर आणि या शुभारंभ प्रसंगी उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आजच्या दिवशी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना देखील मी वंदन करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तालुक्यामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि याचा देखील आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. आंबवडे गाव इथे आहे आणि मंडणगड तालुका, या तालुक्यामध्ये ही न्यायालयाची इमारत उभी राहते आहे. भारतीय राज्यघटनेचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. आज आपण मंडणगडच्या दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन करीत आहोत. खरं म्हणजे हा मंडणगडवासी आणि रत्नागिरीच्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांसाठी एक ऐतिहासिक दिवस आहे. न्याय मंदिरासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा देखील तिथं उभा राहिला आहे आणि वंचितांना न्याय देण्यासाठी बाबासाहेबांनी आपलं आयुष्य वेचलं.
त्या महामानवाच्या सुंदर अशा पुतळ्याच्या साक्षीने तिथं न्यायदान होणार आहे. हे लोकशाहीतलं न्यायाचं मंदिर आहे, घटनेचं मंदिर आहे, याची जाणीव बाबासाहेबांचा पुतळा आपल्याला सगळ्यांना सदैव करून देत राहील. Ratnagiri जिल्हा व सत्र न्यायालयाचं त्याचप्रमाणे मंडणगड बार असोसिएशनचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. मुंबई उच्च न्यायालयाला देखील धन्यवाद देतो आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांना देखील धन्यवाद देतो.
महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुंबई उच्च न्यायालयाचे सन्माननीय मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखरजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, Ratnagiri जिल्ह्याचे तरुण तडफदार आणि आता देवेंद्रजींनी म्हटल्याप्रमाणे वजनदार पालकमंत्री उदयजी सावंत, माझे सन्माननीय सहकारी कोल्हापूर सर्किट बेंचचे प्रधान ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जज श्री मकरंद कर्णिकजी, Ratnagiri जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती माधव जामदारजी, राज्यमंत्री तथा मंडणगडचे आमदार श्री योगेश कदम, माझे सहकारी माजी न्यायमूर्ती सुरेंद्र तावडेजी, या जिल्ह्याचे प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश Shri Vinod Jadhav, bar council of इंडियाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री अमोल सावंत, सदस्य श्री संग्राम देसाई, त्याचप्रमाणे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याचे सर्व उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य, या न्यायालयीन इमारतीमध्ये नवीन इमारतीत ज्या पहिल्या न्यायदानाचं काम करणार आहेत त्या सन्माननीय न्यायाधीश अमृता जोशीजी, मंडणगड तालुका वकील संघाचे अध्यक्ष श्री मिलिंद लोखंडे, सुप्रीम कोर्टाचे सेक्रेटरी जनरल, हायकोर्टाचे रजिस्ट्रार जनरल, त्याचप्रमाणे इतर सर्व रजिस्ट्रार, महाराष्ट्र शासनाच्या लॉ सेक्रेटरी, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व सन्माननीय वरिष्ठ शासकीय अधिकारी, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व न्यायाधीश बंधू आणि भगिनी, मंडणगड तालुका वकील संघाचे त्याचप्रमाणे इतर तालुक्यातून मोठ्या संख्येने आलेले सर्व वकील बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला वंदन करतो. आज आपल्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक क्षण आहे. मी जवळपास आता मला न्यायमूर्ती म्हणून 22 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या 22 वर्षात अनेक इमारतींचं आणि न्यायालयांचं उद्घाटन करण्याची संधी मिळाली. परंतु माझ्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचे जे दोन कुठले कार्यक्रम असतील तर ते म्हणजे कोल्हापूर खंडपीठाचं उद्घाटन आणि मंडणगड येथील तालुका इमारतीचं उद्घाटन. खरं म्हणजे मागच्या 2 वर्षापूर्वी ज्यावेळेला ही बाब नजरेस आली की बाबासाहेबांचा जो मूळ तालुका आहे मंडणगड, ज्या तालुक्यामध्ये बाबासाहेबांचं मूळ गाव आंबवडे हे स्थित आहे, तिथे न्यायालयाची इमारतच नाही. 2022मध्ये तत्कालीन महामहिम राष्ट्रपती श्री रामनाथजी कोविंद यांच्यासोबत मी आंबवडेला जाण्याचा योग आला होता आणि बाबासाहेबांच्या जे मूळ गाव आहे तिथे जे स्मारक उभारणार आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी आताच त्याची घोषणा केली, तिथे जाऊन बाबासाहेबांच्या प्रती आदरांजली व्यक्त करण्याची संधी मला प्राप्त झाली. आणि त्यावेळेला लक्षात आलं की इथे न्यायालयच नाही आहे. आणि त्यानंतर आमचे बार काउन्सिल ही नेहमीच ॲक्टिव्ह असते महाराष्ट्राची, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी ही बाब उचलली. तत्कालीन अध्यक्ष मिलिंद पाटील होते की महाडला न्यायालय तयार झालं पाहिजे. आणि तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि कायदा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत आम्ही ही बाब पोहोचवली. आणि मला आनंद आहे की अतिशय कमी वेळामध्ये देवेंद्रजींनी मंडणगड इथे न्यायालय सुरू करण्याचा शासना स्तरावरती निर्णय घेतला आणि त्यानंतर 8 ऑक्टोबरला एका रत्नागिरीला रवींद्रनाथ टागोर यांच्या म्युरलचं उद्घाटन करण्याकरता 7 ऑक्टोबरला मी आलो होतो, तर त्याला जोडून हा 8 ऑक्टोबरला कार्यक्रम घेण्यात आला, न्यायालयाचं उद्घाटन झालं. आणि देवेंद्रजींनी त्याच वेळेला म्हटलं की नुसतंच न्यायालयाचं उद्घाटन आपण नाही करू, तर न्यायालयाच्या बिल्डिंगचं भूमिपूजन सुद्धा करू, की अतिशय सुंदर इमारत इथे उभं होईल. आणि त्यांनी त्याच वेळेला डिक्लेअर केलं होतं की या बिल्डिंगच्या उद्घाटनाकरता मी आणि गवई साहेब आम्ही दोघेही येऊ. आम्ही दोघेही आलो, पण वेगळ्या कॅपॅसिटीमध्ये आलो. त्यावेळेला देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते, आता मुख्यमंत्री आहेत. एकनाथजी त्यावेळेला मुख्यमंत्री होते. मी त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती होतो आणि आता भारताचा सरन्यायाधीश म्हणून या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता येत आहे. हा मी माझ्यासाठी अतिशय गौरवाचा क्षण समजतो.
मी नेहमीच म्हटलं आहे की माझ्यासाठी कोल्हापूरचं खंडपीठ आणि मंडणगडची न्यायालय हे एक स्वप्नपूर्ती ज्याला म्हणतो आपण ते राहिलेलं आहे. मंडणगडला न्यायालय व्हावं ही तर माझी इच्छा होती, परंतु मंडणगडच्या नवीन इमारतीचं उद्घाटन करण्याची मला संधी मिळेल हे माझी अपेक्षा नव्हती. खरं म्हणजे हा योग जो आलेला आहे तो माझ्यासाठी दुग्ध शर्करा योग आहे आणि त्यासाठी मी महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासनाचं कायदा विभाग, महाराष्ट्र शासनाचं पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला मंडणगडच्या नवीन इमारतीचं भारताचा सरन्यायाधीश असताना उद्घाटन करण्याची संधी दिलेली आहे. खरं म्हणजे माझ्यासाठी आनंदाची बाब आहे की बाबासाहेबांची ज्या ज्या जागांचा संबंध आला त्या ठिकाणी न्यायालयीन इमारतीचं उद्घाटन किंवा भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली. मागच्याच वर्षी आम्ही त्यावेळेला देवेंद्रजी होते, एकनाथजी पण होते, आम्ही महाडच्या इमारतीचं भूमिपूजन केलं. आताच आपण यशवंत चावरेंच्या पुस्तकाचं, त्यांनी महाडचा जो सत्याग्रह आहे त्या सत्याग्रहाचा इतिहास त्या केसमध्ये त्यांनी बाबासाहेबांनी स्वतः वकिली म्हणून केलं काम, याचं पूर्ण रेकॉर्ड त्या पुस्तकामध्ये इतिहासाच्या रूपानं आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला आहे. मी माननीय यशवंत चावरेंचं सुद्धा अभिनंदन करतो की त्या पुस्तकाच्या रूपानं नवीन पिढीला बाबासाहेबांनी जो माणुसकीविरुद्ध लढा दिला होता, या माणसाला, या देशातील जो उपेक्षित आहे त्याला माणूस म्हणून जगण्याकरता काय लढा दिला होता त्याची माहिती या पुस्तकाच्या रूपानं आपल्याला मिळणार आहे. देवेंद्रजींनी उल्लेख केला की या महाराष्ट्रामध्ये ज्या काही बिल्डिंग्स उभारण्या झाल्या त्यात माझं महत्त्वाचं योगदान आहे, परंतु मी जाहीरपणे कबूल करू इच्छितो की जर महाराष्ट्र शासनाचं जर संपूर्ण सहकार्य झालं नसतं तर आजचा जे आपण महाराष्ट्रामध्ये जे बघतो आहोत की इन्फ्रास्ट्रक्चर फार चांगल्या रीतीने उभं झालेलं आहे ते झालं करता आलं नसतं. काही अँगल्समधून काही लोक अशी टीका करत असतात की महाराष्ट्र हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत खूप मागासलेलं आहे. मी त्याला उत्तर देऊ इच्छित नाही, परंतु जे कोणी टीका करतात त्यांना मी एवढीच विनंती करेल की त्यांनी एकदा नाशिकची जी नवीन इमारत झालेली आहे, ज्याचं 15-20 दिवसापूर्वी मी उद्घाटन केलं. नागपूरची जी इमारत आहे, ज्याचं मागच्या 1.5-2 वर्षापूर्वी मी सरन्यायाधीश असताना आदरणीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आणि आमचे नितीनजी गडकरी केंद्रीय मंत्री यांच्या उपस्थितीत त्या बिल्डिंगचं उद्घाटन केलं. किंवा कोल्हापूरमध्ये 20 दिवसामध्ये जो जुन्या इमारतीचा कायापालट करून दाखवला आणि विविध तालुक्यांमध्ये ज्या इमारती उभ्या होत झाल्या, माझा जो मूळ तालुका आहे दर्यापूर, त्या इमारतीचं 2 महिन्यापूर्वी मी उद्घाटन केलं. आज मंडणगडची इमारत पाहिली. मी अभिमानाने सांगू शकतो की देशातल्या कुठल्याही तालुक्यामध्ये या स्तरीचं न्यायालय असणार नाही.